Nitin गडकरींना भीक मागायला की या लोकडू नका म्हणून भीक मागायला मी दिल्लीला गेले एप्रिल महिन्यात की हे असं होऊ देऊ नका. त्याच्यानंतर सुद्धा ती ऑर्डर राबवली. अकरा सप्टेंबरला आत्ता ती ऑर्डर आली. खरं तर आता या प्रकल्पामध्ये सगळे सामील आहेत. कोणाकोणाकडे भिका मागल्या मागितल्या ते तुम्हाला सांगते. आधी सुनील त्यांच्याशी दोनदा बोलले, संजय राऊत त्यांना सामनाच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटले, गडकरी त्यांना दिल्लीला जाऊन भेटले, वल्सा नायर असीम गुप्तांना शंभर वेळा सांग शंभर वेळा फडणवीसांना सांगितलं, भीक मागितली की ही या लोकांची घर आहेत, तर प्लीज तुम्ही असं होऊ देऊ नका. तरी पण सगळ्या राजकीय गणित असल्यामुळे फडणवीसांनी सुद्धा काही केलं नाही, कारण त्यांचे आणि त्यांचे नाकबंद आहेत. म्हणून पूर्णच्या पूर्ण ती आता सध्या स्थितीत अशी आहे. हे वॉर्निंग देते सगळ्यांना की आता याच्या पुढे सुद्धा मी ही मालिका अशी राहणार, कारण Nitin Gadkari सारख्या व्यक्तीला आता बाहेर ठेवणं फार गरजेचं आहे. एक कंपनी आहे जी रस्ते बनवते, ती रस्ते बनवणारी एका कंपनीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करते, त्याच्यात त्यांचं कुटुंब आहे, बरोबर एक व्यक्ती आहे Nitin Gadkari, आणि हा मार्च दोन हजार आठ पासून या कंपनीमध्ये आहे. लोकांना समजण्यासाठी सांगतेय की एक रस्ते बनवणारी कंपनी त्यांच्या कंपनीमध्ये सत्तावीस कोटीपासून इन्व्हेस्टमेंट चालू करते, ती अगदी थेट साडेसातशे पर्यंत घालते. यानंतर ते काय करतात, आता हे जे मी बोलते प्रत्यक्ष पुराव्यांनी बोलते. हा आहे मेमोरेंडम ऑफ असोसिएशन त्या कंपनी, आणि त्याच्यात सगळ्या म्हैसकरांचे दहा दहा हजार शेअर होते. तसं निखिल नितीनचे सतरा मार्च पासून दहा हजार शेअर या कंपनीचे होते, पण याच्या कुठेही केली गेली नाही. तर त्यांच्याच दुसऱ्या टोलच्या कंपन्यां, कारण आपल्या सगळ्यांना माहितीये त्रासलोय आपण या टोलला, जिथे जावं तिथे आपल्याला घशात घालावा लागतो. तर हा ही टोलची जी कंपनी आहे अख्ख्या देशल्या, त्याच्याबद्दल मी आत्ता बोलतीये. आता ह्यांनी पुढे काय केलं, त्यांनी वेगवेगळ्या बँकांकडनं घेतलं. आता त्या कुठल्या बँका आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवते. कॅनरा बँककडनं आठशे कोटी, कॉर्पोरेशन बँककडनं पाचशे सत्याहत्तर कोटी, आणि दोन तीन बँका होत्या त्यांचं जे लोन होतं ते सुरक्षा ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनीनी त्यांच्याकडे टोटल तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये बँकांचं कर्ज घेतलं. आता तुम्ही आपण जेव्हा बँकांचं कर्ज आपण त्यांचं ई एम I भरतो, जर दोन ई एम I आपले चुकले तर काय होतं सगळ्यांना माहिती आहे. आधी बँका आपल्याकडे लोक पाठवतात, धमक्या देतात, काय काय पैसे भरले नाही तर घरावर जप्ती येते, गाडीवर जप्ती येते, मोटरसायकल येते. पण हे विद्वान महाशय जे आता मंत्री आहेत सेंटमधले, ते काय करतात बघा.
त्यांनी असं मस्त केला की आता आयडियल मधनं पैसे, म्हणजे त्यांच्या त्या म्हैसकरांच्या सगळ्यातनं पैसे हे आयडियल प्रोजेक्टमध्ये आले आणि त्यांनी एक बेला नावाच्या गावात नागपूरच्या जवळ तिथे त्यांनी एक पॉवर प्रोजेक्टला, त्याच्या दोन पैकी एक सुरू झाला, दुसरा सुरू झाला नाही. तो दाखवलं की त्याच्यामुळे आम्ही बँकरप्ट झालो, आम्हाला पीपीए म्हणजे जे वीज विकण्याचे जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते मिळालं नाही. वीज विकण्याचं कॉन्ट्रॅक्ट नितीन गडकरींना जे मंत्री आहेत त्यांना मिळालं नाही असं आहे का? पण तसं दाखवलं गेलं पेपरवर आणि पेपरवर वाजलं असं सांगून त्यांनी एनसीएलटी मूव्ह केलं आणि ते दाखवलं की आमचं दिवाळं वाजलंय, आता आमच्याकडे पैसे नाही आहेत, बँकांना द्यायला आहेत, म्हैसकरांकडे बिलकुल काही पैसे नाही आहेत. कर ज्यांच्याकडे कमीत कमी एक लाखाच्या वर कदाचित कोटीचे आत्ता ऑनगोईंग कॉन्ट्रॅक्ट असतील, दोन हजार कोटी बँकांचे देण्यासाठी नाही आहेत असं सांगितलं तर किती लोकांना पटेल? आणि त्यात गंमत म्हणजे म्हैसकरांनी साडेसातशे कोटी घातले, बँकांनी तीन हजार दोनशे कोटी घातले. या तीन हजार दोनशे कोटीच्या ऐवजी तीनशे कोटी दिले त्यांना, त्यांची शेअर व्हॅल्यू झिरो, म्हणजे साडेसातशे कोटी यांच्या घशात, कंपनीच्या कंपनी गडकरींच्या घरी. इतका सोप सरळ मार्ग आहे वाईट पैसे खाण्याचा. आता आपण या लोकांना काय म्हण, म्हणजे बँकांना किती लोकांना माहिती आहे मला माहित नाही, पण बँक जेव्हा बुडतात तेव्हा प्रत्येक बुडालेल्या बँकेला जे रीच करण्यासाठीचे जे पैसे असतात ते तुमच्या माझ्यासारखे कर भरणारे लोक जे देशाला पैसा देतात, ज्याच्यातनं खरं आपण देशात शाळा बनावे बनावं, इन्फ्रास्ट्रक्चर बनावं, याच्यासाठी आपण पैसा देतो. हा पैसा रिकॅपिटलायझेशन ऑफ बँक्स केलं जातं. ज्या अशा बँका ज्यांना हे बुडवतात त्या बँकांना रिकॅपिटलाइज करण्यासाठी आपल्या कराचा पैसा वापरला जातो. एक मार्च दोन हजार बावीस ला आत्ता आत्ता ही एनसीएलटी आली आहे. मीटिंग लगेच घेतली जाते पंचवीस मार्चला की आता एनसीएलटीची, त्याप्रमाणे म्हैसकरांचा शेअर आपण आता झिरो करून सगळं कायद्याने आता आमच्या हवाले करा. त्या कंपनीचा म्हैसकरांचा शेअर आता संपला and they will cease to own the share of the corporate debtor without any further act, deed or instrument असं आयडियल प्रोजेक्टवर लिहिलं जातं आणि हे पूर्णच्या पूर्ण मानसच्या दिले जातं. मग पुन्हा आता मानस पॉवर व्हेंचरनी घेतल्यानंतर पुन्हा ते सगळं सुरू, पुन्हा बँकांकडनं लोन रेस करणं सुरू. आणि ही मानस पॉवर व्हेंचर ही मानस ॲग्रोची सबसिडियरी, ही सियान ॲग्रोची सबसिडियरी. आता सियान ॲग्रो बद्दल म्हणजे जसं मी म्हटलं मला करायची आहे, मी तब्बल यांच्यातल्या फिरवलेल्या कंपन्या आणि त्यांच्या फिरवलेले पैसे अशा एकशे आठ कंपन्या आणि दोनशे लोक ज्यांनी याच्यात पैसे घातलेत असे दोनशे त्र्याहत्तर यांचे पैसे घातलेत किंवा काय काय सहभाग दिला याची अख्खी मालिकाच करेन. त्यातला सगळ्यात आणि एक मोठा खुलासा म्हणजे आत्ताच्या घट दोन हजार सतरा मध्ये यांच्याच सरकारनी एक कायदा आणला होता, जे सॉल्व्हन्सी बँक्रप्सी कोड म्हटलं जातं. म्हणजे पूर्वी काय व्हायचं, ही कंपनी असेल त्याचं दिवाळं वाजलं म्हणून सांगायचं आणि त्याचेच डायरेक्टर दिवाळं वाजलेल्या कंपनीचे ऍसेट्स हे दहा टक्के पाच टक्के किमतीत घ्यायचे, जसं आत्ता घेतलं गेलं. म्हणजे दिवाळं वाजलं मोठ्या चार हजार कोटीच्या आणि विकत किती घेतली त्यांनी तीनशे कोटीला. तोच प्रकार होऊन म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटनी या आयबीसी कायद्या कायद्यामध्ये आणली होती. काय अमेंडमेंट होती ती? ट्वेंटी नाईन ए सेक्शन अंतर्गत अमेंडमेंट आली की एखादा डायरेक्टर जर एका कंपनीत असेल, त्या कंपनीचं दिवाळं वाजलं तर तो त्यात सहभागी होऊ शकत नाही. आणि असा कायदा असताना दुसरी कंपनी उभी केली गेली, पा-, मानस पॉवर व्हेंचर, आणि हे सगळं करणाऱ्या सियान ॲग्रोमध्ये गडकरी आहेत, मानस ॲग्रोमध्ये सारंग गडकरी आहेत. आणि ह्या भ्रष्टाचाराचा दिसा म्हणजे हा त्यातला महत्वाचा मुद्दा म्हणजे निखिल गडकरी हे स्वतः प्रोजेक्टमध्ये डायरेक्टर असताना त्यांच्याच भावानी उभी करून ती कंपनी मग निखिल गडकरीच्या कंपनीमध्ये घातली. ट्वेंटी नाईन ए सेक्शनचं मोठं उल्लंघन आहे, याच्यात कायदेशीर आहे आणि दोन वर्ष जेलची हवा खायला लागली. गडकरी आणि सारंग गडकरी यांना या कायदे बार केलं गेलं पाहिजे. आता हे करतील करतील त्यांचं सरकार आहे ते जाणो, माझं काम आहे ते एक्सपोज करणं, जे मी केलं. आणि ही एक कंपनी नाही, अशा असंख्य कंपनीज आहेत ज्याचा डेटा मी डोक्यात तिडीक गेली म्हणून काढायला सुरुवात केली. जेवढा जेवढा काढत गेली आहे, अतिशय भयानक आहे हे सगळं आणि जनतेपुढे यावं म्हणूनच मी हे लढले.